আমাৰ যায় आज ते बोलत आहेत की श्रेयवाद नेमका श्रेयवाद काय आज जे तिथे होते ते काळ आमच्यात होते आमच्यात त्यांचा स्वार्थ असेपर्यंत ते होते कोणी पदासाठी गेलं तर कोणी पैशासाठी गेलं एक मिनिट शांतपणे पण जे तिथे होते त्यांना मी त्याची नावं घेऊन सांगतो जे माजी महापौर दत्ता दळवी उपेंद्र सावंत माजी नगरसेवक हे आमच्यात असताना त्यांना जाऊन तुम्ही विचारा जेव्हा आमदार साहेब हे सगळे कॉरिस्पॉन्डंट्स गेले आठ दहा वर्ष करत होते तेव्हा ते त्यांच्याबरोबर नव्हते ते का तेव्हा त्यांना सतत भाऊ चला आज आपल्याला इथे जायचं भाऊ असं करायचं भाऊ असं करायचं आहे आमदार साहेबांच्या बरोबर ते होते त्यांना जाऊन हा प्रश्न विचारा की जेव्हा आमदार साहेबांचे गेले दहा वर्ष पाठपुरावा चालला होता ते त्यांच्याबरोबर नव्हते की नव्हते म्हणजे याचा अर्थच असा आहे की आमदार साहेबांचा पाठपुरावा चाललेला होता आणि एक बोलताना फांदी कावळा बसायला आणि फांदी तुटायला हाच एक विषय आहे आपल्याला त्याच्या आम्ही श्रेयावादावरही जात नाही आम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि तमाम विकळीकर जनतेला माहिती आहे की कोण करेस्पॉन्डन्स करतं आणि मला एक मीडियाला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे लोकप्रतिनिधीचं काम काय असतं हे जे कुठले विषय असतात ते रस्त्यावरती होऊन कुठले विषय मार्गी लागत नाहीत ते प्रॉपर चॅनल थ्रू जायला लागतं म्हाडामध्ये स प्रशासनाकडे आणि प्रशासनाकडे प्रश्न कोण उचलतं तर आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी आणि सन्माननीय सुनील भाऊ राऊत इकडचे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत आणि त्या दिवशी जो विषय पण श्रेयवाद नव्हताच आम्हाला तक्रार आली की काम लेट चालू आहे तर ते जाऊन बघणार आहेत का त्यांनी फक्त नावाला की आम्ही हे केलं अरे बाबांनो जाऊन बघा किती स्लो काम चालू आहे काय कामाचं स्वरूप आहे हे कोण बघणार त्याच्याबद्दल त्यांना काय नाही फक्त आम्ही म्हण केलं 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 आम्ही हॉस्पिटल केलं तसं नाही अनबासाहेबांनी तिथे तंबी दिली की वेळेत काय म्हणजे जे जे त्याचं टेन्युअर आहे त्या टेन्युअरमध्ये ते काम झालं पाहिजे ते त्यांना झोमच कुठेतरी आमी आमी तिक तिक आ, ना, ना, है मी आम्ही ते सांगतोय की आम्हाला कुठल्याही शेवाद्यांना जनतेला तमाम विकळ जनतेला माहिती आहे सन्माननीय आमदार सुनील राऊत काय आणि ते जे बोंबलत होते ना त्यांची आम्ही वैयक्तिक टीका करायला गेलो तर आम्हाला त्यांना आमची पातळी कुठेतरी खाली पडेल म्हणून आम्ही त्यांच्या ह्याच्यात जाणार नाही आमदारांचा पुतळा साहेब एक सांगू अशा फालतू नाही नाही अशा फालतू लोकांनी काय स्टंट केले ना हे बघा ह्यांच्यात कुणा तुम्ही जर मीडिया तिथे होतात कुणाचे जे तोंडावरती ती धमक होती का आमदार साहेबांच्या विरोधात बोलायची हे पुतळे करणं जाळणं किंवा काय बाईट देणं फक्त आणि फक्त इलेक्शन तोंडावरती आहेत त्याचा एक स्टंट आहे आणि आम्ही अशांना भीक झालं नाही आमचं काम बोलतो आम्ही तळागाळावरती उतरून काम करणारी माणसं आहोत आम्हाला अशा गोष्टींना काही भिकड आम्ही भाव देत नाही रुग्णालया विरोधात त्यांनी टाकली होती पोस्ट होती त्याविरोधात पुतळा नमस्कार मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची माजी नगरसेविका विभाग संघटक रश्मी पौडकर आत्ताच आम्ही काही खोटे खोटं बोल पण रेटून बोल अशा टीमच्या आता लाईव बघितली म्हणून आम्हा आम्हाला पण आता पुन्हा लाईव्ह द्यायची गरज भासली कारण सत्य जनतेसमोर आलं पाहिजे कारण ज <laughs> जेव्हा महानगरपालिकेचं आता इलेक्शन तोंडावर हो आलं आहे म्हणून ही सगळी स्टंटबाजी बाजी चाललेली आहे पण मी जनतेला विक्रोईच्या जनतेला ठासून सांगण्या सांगायची गरज आहे की हा पक्ष जन्माला येऊन चार चारच वर्ष झाली हे बाळ फक्त चार वर्षाचं आहे आणि आज आमदार आमदार साहेबांची कारकिर्द ही अकरा ते बारा वर्षाची आहे आणि त्यांना अनेक पदव्या प्राप्त झाल्या आहेत कार्यसम्राट तत्पर कारण ह्या पदव्या जनतेने दिलेल्या आहेत या आम्ही अशा ओ ओढून ताणून त्यांच्या नावापुढे लावलेल्या नाही आहेत आज ज्या मा क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले ह्या रुग्णालयाचे मूर्तमेढ याचा नारळच सुरू मुळात म्हणजे बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनीच फोडला आणि त्यांच्या हा हस्तेच या वास्तूचं पुनर्बांधणी करताना किंवा सुरुवात करतानाच त्यांनी नारळ फोडलेला आहे त्याच्यामुळे सर्व स्पष्ट असा क्लिअर आहे की हे कामच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आमदार सुनील राऊत साहेब यांच्याच हस्ते झालेलं आहे पण नको ते खोटं बोलून रेटून बोलून श्रेय लाटण्याची जी सगळ्यांची कसरत चाललेली आहे ती साप खोटी आहे आणि फक्त आयत्या बिळावर नागोबा हे एवढं ह्यांना फक्त पक्षाचं पक्ष एवढंच यांच्या पक्षाला पक्षा, पक्षा माहिती आहे कारण चार वर्ष पक्ष आला झाला जन्माला आला आणि मुख्य माजी मुख्यमंत्र्यांनी येऊन नारा फोडला म्हणजे ह्यांचं सगळं ह्यांनीच केलं असं झालं का आणि जे आज बाईट डेथ होते ना हे स्वतः आमदार साहेब करस पाऊंडिंग करताना हे स्वतः तिथे हजर होते यांनी सगळ्यांना सगळं हे चित्र माहिती आहे आणि सगळ्या करस पाऊंडिंगचं आम्ही फक्त तोंडा तोंड देखल्या बोलत नाही वरबली बोलत नाही आमच्याकडे करसपाउंडिंगचे सगळे पेपर आहेत आणि त्यांच्याकडे पेपर असतील तर त्यांनी दाखवावे आणि आमच्याकडे करस पाऊंडिंगचे पेपर असतील आहेत ते आम्ही दाखवू इवन आमच्या आमदारांनी लक्षवेधी पण मांडली आज या हॉस्पिटलचं सगळं जे काय श्रेय आहे ते आमदार कार्यसम्राट आमदार सुनील भाऊ राऊत आहे यांचाच आहे कोणी किती पण बोलू देत काही आम्हाला आम्हाला माहिती आहे इलेक्शन आल्यानंतर हे सगळं होत राहणार जय हिंद जय महाराष्ट्र